मध्ये यांचं आगमन या क्रीडा नगरीमध्ये झालेलं आहे. सन्मानाचा आदरणीय माजी केंद्रीय राज्यमंत्री चषक या स्पर्धेचं आयोजन कपिल मोरेश्वर पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इथे करण्यात आलेलं आहे. आमच्या मुख्य व्यासपीठावर इथे केला जातोय. 44व्या वर्षी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे देवेंद्रजी हे Maharashtra चे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. जनसंघाचं बालकडू लहानपणीच त्यांना मिळालं, त्यामुळे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष ते झाले, पुढे Maharashtra चे मुख्यमंत्री ते बनले. आज या क्रीडामुळे खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात अवतरलं असं म्हणायला हरकत नाहीये. देवेंद्रजींच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आणि त्याच्यानंतर त्यांनी पालिकेत नगरसेवक पदापासून नागपूरच्या महापौरपदी त्याचा आनंद ते घेत आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय यांना ठरेल आणि त्याचमुळे त्यांची फटकेबाजी 1999 पासून विधिमंडळात आमदार, अंदाज समितीचे सदस्य, सार्वजनिक उपक्रम समितीचे सदस्य अशी अनेक कामे केलेली आहे. सध्या मैदानामध्ये आनंद घेत आहेत या क्रिकेट. अनेक पुस्तकं देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर जगातले अनेक पुरस्कार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मिळवलेले आहेत. ते आज इथे क्रिकेट या खेळाचा आनंद घेत आहेत. आपलं स्वागत आहे. नागपूरचे आहेत, विदर्भातले आहेत, या क्रीडा नगरीमध्ये ते उपस्थित आहेत आणि ते या क्रिकेट या खेळास या क्रीडा नगरीमध्ये कपिल पाटील साहेब पाटील परिवारातर्फे साहेब यांचं आगमन या क्रीडा नगरीमध्ये झालेलं आहे. ते आता आमच्या मुख्य व्यासपीठाच्या दिशेने वाटचाल करतायत.
कॅमेरामॅन, कॅमेरामॅन थोडा
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम क्रीडा नगरीमध्ये.
आज ज्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने प्रतिवर्षी या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि मी दरवर्षी ज्या कार्यक्रमाला नियमित या ठिकाणी येतो असे आपले लोकप्रिय माजी केंद्रीय मंत्री आणि आमचे मित्र कपिल पाटीलजी, निरंजन डावखरेजी, सुलभाताई, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व खेळाडू, खेळप्रेमी, कार्यकर्ता, भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की दरवर्षी या कार्यक्रमाकरता माझी हजेरी असते आणि यावर्षी मुख्यमंत्री झाल्यानंतर हजेरी लावायची इच्छा असताना देखील येता येईल की नाही अशी परिस्थिती होती, कारण अधिवेशन सुरू होतं, अधिवेशनामध्ये काही कार्यक्रम देखील लागले होते. पण मी कपिलजींना सांगितलं होतं की मी काही करीन पण या ठिकाणी येईल आणि सगळ्यांना माहिती आहे की मी जेव्हा म्हणतो मी पुन्हा येईल तेव्हा मी येतच असतो. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं मी येईन म्हणजे येईन आणि मी 10 वाजेच्या आधी या ठिकाणी पोचलो, त्यामुळे आपल्यासमोर भाषण करण्याची संधी देखील मला मिळाली. खरं तर हा इतका मोठा इव्हेंट या ठिकाणी होतो आहे. 51 बाईक आहेत आणि 2 गाड्या आहेत. मला असं वाटतं की या ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा सोहळा हा कपिलजींच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने होतोय. ऑल इंडियाचे खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत आणि कपिलजींचा हा स्वभाव आहे की कुठली गोष्ट ते लहान होऊ देत नाहीत, भव्यता हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे कुठली गोष्ट करायची तर ती भव्य दिव्यच करायची. आणि मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण असं म्हणालात की माजी झालो तरी लोक आले, आपण कधी माजी वगैरे होत नाही. या निवडणुका येत असतात जात असतात, लोकांच्या मनामध्ये आपण कायम असतो. लोकांच्या मनात ना आपण माजी झालो नाही म्हणजे मग आपण सगळं मिळवलं असं समजायचं. त्यामुळे निश्चितपणे मागच्या वेळेसपेक्षाही जास्त लोक आपल्याला या ठिकाणी आपलं अभिष्ट चिंतन करण्याकरता आलेत. मी पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं कपिलजींचं मनापासून अभिष्ट चिंतन करतो आणि असंच त्यांनी सातत्याने समाजाची सेवा करत राहावी अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.